सध्या अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार दिव्यांग शिक्षकांच्या तपासणीसाठी वारंवार निवेदन देऊन आग्रह धरला जात आहे. दिव्यांग शिक्षकांना नाहक तपासणीला सामोरे जावे लागत असून आधीच निसर्गाने अन्याय केलेल्या व्यक्तींवर प्रशासनाने अन्याय करते की काय अशी शंका येत असल्याचे दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष साहेबराव अनाप यांनी म्हटले आहे. सध्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षकांच्या बाबतीत कोणीही निवेदन देऊन बोगस दिव्यांग शिक्षकांची तपासणी करण्याची मागणी करत आहे. मात्र प्रशासनाने खरा किंवा खोटे दिव्यांग कोण याची शहानिशा करून जे शंकास्पद दिव्यांग असतील त्यांनाच तपासणीसाठी पाठवावे अशी मागणीही अनाप यांनी केली. दिव्यांगमध्ये अस्थिव्यंग, कर्णबधीर, अल्पदृष्टी, बहुविकलांगासह अनेक प्रकार आहेत. ज्या कर्मचाऱ्यांकडे त्रिसदस्यीय समितीचे प्रमाणपत्र आहे आणि ज्यांचे अपंगत्व कायम असेल अशा कर्मचाऱ्यांची पुन्हा पुन्हा तपासणी करण्याची शासन निर्णयानुसार गरज नाही, तरी त्यांचीही वारंवार तपासणीसाठी वेगळ्या हॉस्पिटलमध्ये पाठवणी केली जात आहे. खरा दिव्यांगांना वारंवार पुन्हा तपासणीला पाठवल्यास आमरण उपोषणाचा इशारा राज्य सहकोषाध्यक्ष संतोष सरवदे यांनी दिला. यापूर्वी ज्यांची तपासणी ससून अथवा इतर हॉस्पिटलमध्ये अनेक वेळा झाली आहे आणि त्यांना त्रिसदस्यीय समितीने कायमचे अपंगत्वाचे प्रमाणपत्र दिले आहे त्यांची स्वतंत्र यादी करून त्यांना पुन्हा तपासणीसाठी पाठवू नये असेही अनाप यांनी म्हटले आहे. यावेळी दिव्यांग कर्मचारी संघटनेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर कार्याध्यक्ष राजू आव्हाड, राजेंद्र आवटी, बन्सी गुंड, सुखदेव ढवळे, विलास सावंत, संध्या जपकर, राजेंद्र ठुबे, किरण माने, भारत तोरमल, अजय लगड, सुनीता आंबरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मागणी जर मान्य झाली नाही, मी दिव्यांग कर्मचारी संघटना राज्य कोषाध्यक्ष श्री संतोष सरवदे आज जिल्हाध्यक्ष यांनी मांडलेली मागणी व आमच्या सर्व कर्मचारी बंधू भगिनीने मांडलेली मागणी जर मंजूर झाली नाही तर आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत. ही बाब सर्व आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील यांनी थोडी नोंद घ्यावी.
आज maharashtra राज्य अपंग कर्मचारी संघटना शाखा अहमदनगरच्या वतीनं या ठिकाणी एक मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे आणि आपल्या अहमदनगर जिल्हा परिषदेने शिक्षण विभागाने जी काही दिव्यांग जे नैसर्गिक आहेत व अनेक वेळा त्यांनी तपासणी केलेली आहे आणि अनेक नि-, निसर्गाने अन्याय केला, अशावर जिल्हा परिषद पुन्हा आमच्यावर अन्याय करते की काय अशी शंका सर्व या दिव्यांग शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांच्या मनात आल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. सध्या जिल्हा परिषदेमध्ये अनेक सामाजिक संघटना निवेदनं देतात आणि, अ, बोगस दिव्यांगांची ससूनला तपासणी करा, लष्करी हॉस्पिटलला तपासणी करा का अन्य ठिकाणी त्या ठिकाणी करा अशी मागणी त्या ठिकाणी करत आहेत. परंतु जे खरे दिव्यांग आहेत, ज्यांची यापूर्वी अनेक वेळा तपासणी झाली, ज्यांच्याकडं शासन निर्णयानुसार त्रिसदस्यीय समितीने दिलेले कायमचे अपंगत्वाचे प्रमाणपत्र आहे, त्यांना तुम्ही नाहक त्रास का देतात? आणि ज्या ठिकाणी तपासणीला दिव्यांग जातात त्या ठिकाणी सुद्धा त्यांना चार चार दोन दोन हेलपाटे मारावे लागतात आणि नाहक मनस्ताप त्या ठिकाणी या दिव्यांगांना सहन करावा लागतो. खरं म्हणजे जे त्यांना जे शंकास्पद दिव्यांग आहेत किंवा जे बोगस आहेत त्यांची व्यक् व्यक्तिगत नावाने तक्रार करावी आणि त्यांचीच तपासणी करावी, ही मागणी खऱ्या दिव्यांग शिक्षकांची त्या ठिकाणी आहे. यापूर्वी अनेक प्रमोशन झाले, त्याही वेळेस या दिव्यांगांची तपासणी झालेली आहे, परंतु कुणी आज उठतो आणि आमची मागणी क तपासणीची मागणी करतो आणि आम्हाला ना नाहक मनस्ताप त्या ठिकाणी करावा लागतो. खरं म्हणजे जिल्हा परिषदेने ज्यांची यापूर्वी तपासणी झालेली आहे, ज्यांच्याकडे कायमचे प्रमाणपत्र आहे, त्यांची स्वतंत्र यादी करावी आणि ज्यांची यादी झालेली आहे, ज्यांची तपासणी झालेली त्यांना हा नाहक मनस्ताप त्यांचा करू नये, त्यांना या तपासणीपासून त्या ठिकाणी सूट देण्यात यावी, अशी ही सर्व या बांधवांची या ठिकाणी मागणी आहे आणि ती प्रशासनाने या ठिकाणी मान्य करावी अशी या ठिकाणी आमची अपेक्षा आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.